राजेंद्र हायस्कूल अंबपेते आषाढी वारी निमित्त भव्य दिंडी सोहळा राजेंद्र हायस्कूल अंबप येथे आषाढी वारी निमित्त भक्तिभाव दिंडी सोहळा उत्साहात पार पडला विठ्ठल मंदिर भजनी मंडळाच्या सहकार्याने दिंडीची सुरुवात झाली दादा महाराज यांच्या गोड अभंग गायनाला विद्यार्थ्यांनी टाळ चिपळ्या झांज व भजनांनी साथ दिली मुख्याध्यापक बीडी केकरे यांच्या हस्ते आरती करून पालखीचे प्रस्थान करण्यात आले मिरवणुकीचे नियोजन किरण शेटे व सनगर सर यांनी केले पालखी व रांगोळी सजावटीचे काम भारती पाटील पूनम पाटील व अनिता पाटील यांनी तर ट्रॅक्टर व मूर्ती सजावटीचे

यांचे विशेष सहकार्य लाभले शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादक किशोर जाशूद अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा धन्यवाद